मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी मनपाच्या जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी कार्यालयाला भेट दिली आणि प्रलंबित प्रकरणांचा आढावा घेतला. यावेळी आयुक्तांनी सर्व प्रलंबित प्रकरणांचा जलदगतीने निपटारा करण्याकामी सूचना दिल्या असून वेळेत निपटारा न केल्यास संबंधितांवर दंडात्मक कारवाईचे निर्देश दिले आहेत. नागरिकांना त्यांच्या कामांसाठी आवश्यक विलंब न होऊ देणे आणि प्रकरणांचा निपटारा जलद गतीने करणे आवश्यक आहे. आयुक्तांनी अभिलेखापाल कार्यालय येथे भेट देऊन पाहणी केली, तसेच या ठिकाणी असलेले रजिस्टर, त्याची नोंदणी आदींची माहिती घेतली. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी, डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांची उपस्थिती होती. आयुक्तांनी उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांना निर्देश दिले की नागरिकांना उत्तम सेवा प्रदान करण्यासाठी आणि प्रकरणांचा निपटारा जलद गतीने करण्यासाठी सर्व प्रयत्न करावेत. मनपा आयुक्तांच्या या पाहणीमुळे जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी कार्यालयातील कामकाजात सुधारणा होण्यास मदत होणार आहे आणि नागरिकांना त्यांच्या कामांसाठी आवश्यक विलंब न होता जलद सेवा मिळण्यास मदत होणार आहे.
हा आपला हक्काचा चॅनल AG news, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.